आता आपण मंगळागौरीचे खेळ खेळणार आहोत. पहिला खेळ आहे झिम्मा. झिम पोरी झिम, कपाळाला भीम. आता या तुमच्या सहा लीडर्स तुम्हाला खेळून दाखवतील, त्याप्रमाणे तुम्ही खेळणार आहात. आधी याचा डेमो होणार आहे. यासाठी प्रत्येक ग्रुपचे दोन सर्कल्स करायचे, एक इनर सर्कल आणि एक आउटर सर्कल. तर सगळ्यांनी लक्ष द्या, नीलाक्षीचं इनर सर्कल असेल आणि वैजयंतीचं आउटर सर्कल असेल. स्वाती इनर सर्कल आहे आणि वैशाली आउटर सर्कल आहे. संगीताचा इनर सर्कल आहे
Please please be quiet.
आणि श्रद्धाचा आउटर सर्कल आहे.
आपण नीट ऐका इन्स्ट्रक्शन्स.
तर आता आपण सगळ्याजणी एकूण तीन ग्रुपमध्ये आहोत, इनर सर्कल आणि आउटर सर्कल. एक दोन तीन तीन चार, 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 दोन तीन तीन चार.
तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार.
झिम पोरी झिम कपाळीच भीम, भीम गेलं फुटून पोरी गेल्या उठून.
झिम पोरी झिम कपाळीत भीम, भीम गेलं फुटून पोरी गेल्या उठून.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो.
आंब्याची ढाळी टप टप गळे, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळे.
आंब्याची डाळी टप टप गळे, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळे.
सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल.
या बाई गुलालाचा भार,
वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या.
आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या.
घडव घडव रे सोनारा, माणिक मोती बिजवरा.
घडव घडव रे सोनारा, माणिक मोती बिजवरा.
बिजवराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या.
बिजवराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या.
लाड सांगू बापाला, मोती मागू काकाला.
लाड सांगू बापाला, मोती मागू काकाला.
एक दोन तीन तीन चार, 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 एक दोन तीन तीन चार.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, पालगावचा पालगावचा सोनार नाही आला, पाटला नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू. आल्या गावचा पलगावचा कसं नाही आला, बांगडा नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू. आल्या गावचा पलगावचा शिंद नाही आला, जोड नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू. आल्या गावचा पलगावचा साई नाही आला, जोड नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू. आल्या गावचा पलगावचा माळी नाही आला, वेणी नाही मला, कशी मी नाचू, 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 कशी मी नाचू.
त्यांना फॉलो करायचं आहे.
ओके, रेड टीम माझ्या मागे या.
खेळाचं नाव आहे आगोटा पागोटा.
आपापल्या टीमच्या मागे जा.
घालीन म्हणते शिंगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते, अगोटा अगोटा
अगोटा अगोटा
अगोटा अगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा अगोटा
अगोटा पागोटा
अगोटा अगोटा.
घालीन म्हणते शिंगोटा.
घालीन म्हणते शिंगोटा.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा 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 अगोटा.
क्या बात है.
अगोटा.
घालीन म्हणते शिंगोटा.
घालीन म्हणते शिंगोटा.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा अगोटा
अगोटा पागोटा
अगोटा अगोटा.
घालीन म्हणते शिंगोटा.
घालीन म्हणते शिंगोटा.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा अगोटा
अगोटा पागोटा
अगोटा अगोटा.
घालीन म्हणते शिंगोटा.
घालीन म्हणते शिंगोटा.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा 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 अगोटा.
सबंध हॉलभर नाचलेले आहेत अगदी. तुमचा उत्साह छान दिसतोय अगदी. आता आपण पुढच्या खेळाकडे वळूया. पुढचा खेळ आहे आडवळ घूम पडवळ घूम. वैजयंती आणि नीलाक्षी, वैशाली आणि संगीता, श्रद्धा आणि स्वाती या तीन जोड्या तुम्हाला खेळून दाखवणार आहेत. त्या तीन प्रकार करून दाखवतील, त्यापैकी तुम्हाला जो प्रकार जमेल आणि आवडेल तो प्रकार तुम्ही करायचा आहे. तेव्हा आता तुम्ही जोडी जोडीने उभं राहायचं आहे. आधी यांचा खेळ बघा लक्षपूर्वक आणि नंतर तसा करायचा आहे. आपापली जोडी निवडा आणि दोघी दोघी उभे राहा.
पडवळ घुम पडवळ घुम पडवळ घुम पडवळ घुम. पडवळीच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ? कारली घुम पडवळ घुम, वाण कसं देऊ?
अडवळ घुम, पडवळ घुम, पडवळ घुम, पडवळ घुम. भीतभर खणाची चोळी कशी शिवू, चोळी कशी शिवू, भीतभर खणाची चोळी कशी शिवू, चोळी कशी शिवू. अडवळ घुम, पडवळ घुम, अडवळ घुम, पडवळ घुम. मामाच्या लेकीचं नाव काय ठेवू, नाव काय ठेवू, मामाच्या लेकीचं नाव काय ठेवू, नाव काय ठेवू. अडवळ घुम, पडवळ घुम, अडवळ घुम, पडवळ घुम, अडवळ घुम, पडवळ घुम, अडवळ घुम, पडवळ घुम, अडवळ घुम, पडवळ.
नाचली, गोटा पागोटा झाला, आडवा घूम पडवा घूम झालं. आता आपण खेळणार आहोत किस बाई किस.
मुलींना, तुम्हाला तिथे ऐकू येत आहे का?
वैजयंती, नीलाक्षी, वैशाली आणि श्रद्धा या चार जणी तुम्हाला डेमो दाखवतील, तसं तुम्ही करायचंय. किस बाई किस, दोडका किस.
किस बाई किस, दोडका किस. किस बाई किस, दोडका किस. दोडक्याची खोड लागली गोड, आणिक तोड बाई आणिक तोड.
One, two, three,
किस बाई किस, दोडका किस.
किस बाई किस.
दोडक्याचं पाणी कावळ्या राणी, खेळ सुने नेते पाणी. पाणी कावळ्या राणी, खेळ सुने नेते पाणी. पाठूड केलं, पाठूड केलं,
पाठूड केलं, पाठूड केलं.
सासूच्या भ्यान सांदीला ठेवलं.
सासूच्या भ्यान सांदीला ठेवलं.
आता कसं करू बाई घुशीन नेलं.
आता कसं करू बाई खुशीनं नेलं. किस बाई किस, दोडका किस, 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 किस बाई किस, दोडका किस. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. एक सुसो, दोन सुसू एक सुसू दोन सुसू. आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. एक सुसू दोन सुसू. एक सुसू दोन सुसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, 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 लाट्या बाई लाट्या.
झालेले आहेत. आता लाट्या लाटून झाल्या. आता तिखट मीठ मसाला तर राहिलाच आहे, त्यामुळे आता आपण खेळूया तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला. सगळ्यांनी एक मोठं सर्कल करायचंय.
ओके, आता आपण सगळे एकच सर्कल करणार आहोत.
कशाला तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. आज वार सोमवार, शंकराला नमस्कार. आज वार मंगळवार, गणपतीला नमस्कार. आज वार बुधवार, बृहस्पतीला नमस्कार. आज वार गुरुवार, दत्ताला नमस्कार. आज वार शुक्रवार, देवीला नमस्कार. आज वार शनिवार, मारुतीला नमस्कार. आज वार रविवार, सूर्याला नमस्कार. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. मसाला, फोडणीचे पोहे कशाला. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. आज वार सोमवार, शंकराला नमस्कार. आज वार मंगळवार, गणपतीला नमस्कार. आज वार बुधवार, बृहस्पतीला नमस्कार. आज वार गुरुवार, दत्ताला नमस्कार. आज वार शुक्रवार, देवीला नमस्कार. आज वार शनिवार, मारुतीला नमस्कार. आज वार रविवार, सूर्याला नमस्कार. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. तिखट मीठ.
एक एक ग्रुप असे ग्रुप करून उभे राहा. वैजयंती, वैशाली, स्वाती आणि नीलाक्षी या चौघी आधी करून दाखवतो.
गोफ विनू बाई गोफ विनू.
या
आता तुम्हाला लक्षपूर्वक बघायला हवाय आम्ही गोफ कसा विणतोय, कारण थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे.
या चौघी करतील.
गोफणू का गोफ
अर्ध्या रात्री गोफिणू गोफिणू का गोफिणू, अर्ध्या रात्री गोफिणू. बरी घ्या बरी पोटाला बरी, न खाई त्याची म्हातारी मरी. बरी घ्या बरी पोटाला बरी, न खाई त्याची म्हातारी मरी. मेली तर मेली खटखट गेली, संसाराला मोकळीक झाली. मेली तर गेली, खटखट गेली, संसाराला मोकळीक झाली. गोफिणू का गोफिणू, अर्ध्या रात्री गोफिणू. गोफिणू का गोफिणू, अर्ध्या रात्री गोफिणू. गोफिणू का गोफिणू, अर्ध्या रात्री गोफिणू. गोफिणू का गोफिणू, अर्ध्या रात्री गोफिणू.
त्यांच्याकडे बघा, ते हात कसा करताय. हात वरनं घ्या, हात वरनं घ्या. एक्सलेंट. अरे, एकदा खालून एकदा वरून. खालून ट्राय करा, वरून. एकदा वरनं एकदा खालून. परफेक्ट. एकदा खालनं घ्या, एकदा खालनं घ्या, एकदा कृष्ण करा. आणि चक्कर यायला लागली तर उलट फिरा, चक्कर यायला लागली तर उलट फिरा. कृष्ण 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 करा. You can do Krishna.
माझ्या वीराची असा वीर भेटू का, खोबऱ्याचा कुटुका, असं खोबरं गोड गोड, आला फोड फोड, फोड काही फुटेना, दारचा मामा उठेना.
माझ्या संग फुगडी खेळते चंद्राची कोर. आपण दोघी मैत्रिणी अट्टीच्या अट्टीच्या, साड्या नेसू पट्टीच्या पट्टीच्या.
रंगातून पडल्या मघा ग मघा ग, दोघींची फुगडी बघा ग बघा ग.
फुगडी दोन आणि दोन, माझ्या संग फुगडी खेळते आले तरी कोण.
समुद्राची वाळू चाळून चाळू, आपण दोघी मैत्रिणी गंजिफा खेळू.
आपण दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी, गळा घालू मिठी, कडकीनी मोडू जशी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी.
फुगडी फुलते चवरी डोलते, पाठीवरली वेणी जशी नागिन डुलते.
फुगडी खेळू दणा दणा, रुपये मोजू खाना खाना, रुपयाची सुपली जाऊ माझी माऊली, पान खायला सुटली, पानाचा देठ ग देठ ग, माझ्या कुंकूची ऐक ग ऐक ग.
शाई काळी निळी शाई, मुक्याने फुगडी शोभत नाही.
आम्हाला रिपीट कर, आम्हाला म्युझिक रिपीट कर.
काळी निळी शाई, मुक्याने फुगडी शोभत नाही. शाई.
सावकाश सावकाश सावकाश, हळूहळू हळूहळू. Left left left, right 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 right.
Left, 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 left. Right, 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 right. One, two, three, go. Smile.